Aastha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
पत्रकार बंधूंनो, मी तुमचं जेवढं आभार व्यक्त करू तेवढे कमी आहे, परंतु त्याआधी मला आपल्या सर्वांची मनापासून माफी मागायची. माफी यासाठी मागायची आहे, साहेब धोंडीराम दादांचा मृत्यू हा दोन हजार पंधराला झाला, परंतु मला त्यांना इकडे आणायला मला साडे नऊ वर्ष लागली. ही खंत आहे माझ्या मनात. कारण पण तशीच आहे. आपल्या सर्वांना आज हा मोठा सोहळा दिसत असेल, मोठा व्यासपीठ दिसत असेल, भव्य असं स्मारक दिसत असेल, गाड्यांचा ताफा दिसत असेल, हे लाईट दिसत असेल, तुम्हाला स्क्रीन दिसत असतील, पण जेव्हा धोंडीराम दादांचं जेव्हा निधन झालं तेव्हा माझ्याकडे फक्त पाच हजार रुपये होते. त्यामध्ये मी दादांचा अंतिम संस्कार केला, आलेल्या लोकांना जेवू घातलं. अशा परिस्थितीमध्ये आम्ही इतके वर्ष जगलोय. धोंडीराम दादा जेव्हा दहा वर्ष अपक्ष आमदार, अपक्ष आमदार म्हणजे काय असते व्हॅल्यू? आज मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की दहा वर्ष अपक्ष राहिलेला आमदार, आज पवार साहेबांनी मला विचारले की मागे काय घर आहे का? एखाद्या दहा वर्ष अपक्ष आमदार राहिलेल्या व्यक्तीचं घर नसावं, ही किती मोठी शोकांतिका आहे. परंतु माझा माण देश हा पाण्याने पुलकित झाला पाहिजे, प्रफुल्लित झाला पाहिजे, हे एकच उराशी त्यांनी स्वप्न बाळगलं होतं. एकोणीसशे त्र्याऐंशी साली त्यांनी हुंदका हा काव्यसंग्रह लिहिला होता. मान देशाचा दुष्काळ हा कायम स्वरूपी कायमस्वरूपी मिटावा आणि इथले जनता च्या शिवारात पाणी यावं, हे त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली लिहिलंय. पण एकोणीसशे त्र्याऐंशी साली लिहिलं म्हणजे काय ते एका रात्रीत लिहिलं नसणार. त्यासाठी त्यांचे विचारसरणी काय असेल, त्यांनी कधी विचार केला असेल? बालवयामध्ये त्यांची आई कृष्णाबाई त्यांनी त्याचं संगोपन केलं.
त्यांना लहानाचा मोठा केला. आज त्या चित्रफितीत दाखवलंय आणि ही वस्तुस्थिती आहे की त्यांनी मॅजेस्टिक आमदार निवासाच्या समोर खाणकाम केलेलं आहे. जेवायला अन्न नसल्या कारणाने साखर आणि पाणी पिऊन ते झोपत होते. आणि अशा माणसा, जो माणूस माण तालुक्यासाठी जीवा पार प्रेम करून इथल्या माणसांसाठी झटणारा, आणि ती फक्त पाणी प्रश्न नाही तर अनेक असे प्रश्न, आणि त्या माणसाचा कुठेतरी उल्लेख होत नाही आहे, त्याचं विस्मरण होत आहे. दहा वर्षाच्या कार्यकाळात मी आपल्या सगळ्या जुन्या जाणते मंडळींना विचारतोय, धोंडीरामदादांनी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही का? मग आज त्याचा नामोल्लेख किती होत नाही. आणि याच हेतूने साहेब मी पेटून उठलोय. ज्या माणसाने संघर्ष केलाय, ज्या माणसाचं आयुष्य हे एखाद्या संघर्ष योद्ध्यापेक्षा कमी नाही आहे, इथल्या बिकट परिस्थितीमध्ये राहिलो आहे आम्ही, आमचं कुटुंब. आणि अशा माणसाचं जेव्हा माण तालुक्यामधून मला मला कळायचं की म्हणजे धोंडीरामदादांचा विसर इतक्या लवकर कसा पडू शकतो, मला आश्चर्य वाटतं. आणि म्हणूनच मी विचार पक्का केला, माझ्या आईशी चर्चा केली आणि निर्धार पक्का केला की काही हरकत नाही, आपण या ठिकाणी धोंडीरामदादांच्या आठवणींना पुन्हा उजाळा द्यायचा. कोणी आलं तरी ठीक आहे, कोणी नाही आलं तरी ठीक आहे, परंतु माझ्या आईची इच्छा होती की हे अनावरण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याच हस्ते झालं पाहिजे. आदरणीय साहेब, एखादा मागासवर्गीय आमदार मृत्युमुखी पडतो आणि त्याच्या मैतीबद्दल देखील जर का टीका टिप्पणी होत असेल तर ही माणची संस्कृती नाही आहे. ही माणची संस्कृती नाही आहे. माणची संस्कृती आहे कृतज्ञता व्यक्त करणारी. माणची संस्कृती आहे एक दुसऱ्याला पाठीशी घालायची, एक दुसऱ्याला पुढे घेऊन जायची, एक दुसऱ्याला श्रेय द्यायची. ही माणची संस्कृती आहे. मग अचानक काय झालं माण तालुक्याला? धोंडीरामदादांचा इतका विसर पडला सगळ्यांना. हे दस्तूर खुद्द पवार साहेबांना दखल घ्यावी लागली की तुझ्या वडिलांचं विस्मरण हे मी होऊ देणार नाही.
माझ्यासारख्या फार साधारण व्यक्तीच्या अनावरणाला पवारसाहेब येतात. हे आजूबाजूचे चार जिल्हे, आमचं नवी मुंबई आणि अख्खं महाराष्ट्र भुवे उंच करायला लागला की पवारसाहेब तुझ्या वडिलांच्या अनावरणाला येऊ कसे शकतात? माझी कसली पार्श्वभूमी नाही, परंतु एकच आहे की माझ्या मनात फक्त जिद्द होती की आपण माझ्या वडिलांच्या कार्याला उजाळा मिळावा आणि ते मी प्रामाणिकपणे आज ते केलेलं आहे. आणि आज सांगितल्याप्रमाणे पवार साहेबांच्या परिस्पर्शाने हा जे स्मारक झालेलं आहे, त्यामुळे धोंड्याचं सोनं आज झालेलं आहे. साहेब, एकोणीसशे त्र्याऐंशी सालीच्या हुंदक्या या काव्यसंग्रहामध्ये धोंडीराम दादांनी एक वाक्य लिहून गेलेले आहेत, माणसा माणसांचे अश्रू पुसण्यास कधीतरी शरद ऋतू येईल फिरून, मग नांदेल भूमी पुलकित बनून. आणि साहेब, आज खरंच ती परिस्थिती आहे. वसंत ऋतूमध्ये शरद ऋतू आलेला आहे आणि माणची ही काळीभोर जमीन आज पुलकित झालेली आहे. धोंडीराम दादांचे आणि पवार साहेबांचे ऋणानुबंध हे फार घनिष्ठ होते. माझ्या वडिलांच्या तोंडून बरेच काही मला ऐकायला मिळायचं. त्यांच्या राजकीय कौशल्याबद्दल मी बोलणं फार हे होईल, परंतु पवार साहेब हे राजकारणातला ऑक्सिजन आहे, तो सगळ्यांनाच लागतो. पवार साहेब हा राजकारणातला श्वास आहे, तो कळत न कळत पण सगळ्यांनाच घ्यावा लागतो. त्याच्यामुळे पवार साहेबांचे आणि धोंडीराम दादांचे जे ऋणानुबंध आहे त्या ऋणानुबंधांनाच कृतज्ञता व्यक्त करावी. त्यांच्या आठवणींना जरी इथल्या लोकांनी विस्मरणात घातलं असेल तरी पवार साहेबांनी त्याला उजाळा देण्यासाठी ते इकडे आलेले आहेत. मी इथे आलेल्या सर्व नागरिकांचे मी आभार व्यक्त करतो. जाता जाता फक्त एकच सांगतो, टायगर अभी जिंदा है, पिक्चर अभी बाकी है और समझने वाले को इशारा काफी है.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.